शेतकरी आपल्या राज्याचे कृषिमंत्री माणिकरावजी कोकाटे हे कर्जमाफी मुद्द्यावर खूपच जास्त बराळले. तुम्हाला सांगू शकतो की दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्ह्यातील एका तालुक्यामध्ये ते की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी करण्यासाठी गेलेले होते. कारण की मागील दोन ते तीन दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यामध्ये जे की अवकाळी अव अतिवृष्टी पावसामुळे म्हणजेच की अतिवृष्टी देखील तिथे झालेली आहे आणि अवकाळी पाऊस देखील तिथे बरसला आहे आणि त्या दरम्यान तिथे बऱ्याच काही गारांचा पाऊस देखील तिथे झाला आहे. त्याच्यामुळे जे की बहुतांश जे की द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान तिथे गारांमुळे झालेले आहे आणि त्याचीच पाहणी करण्यासाठी थेट जे की नुकसान स्थळी ते पोहोचले होते नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी करण्यासाठी. त्या दरम्यान जे की कोकाटे यांना काही प्रश्न थेट शेतकऱ्यांच्या माध्यमातून तिथे विचारण्यात आले, कारण की त्या ठिकाणी त्या तालुक्यातील त्या गावातील बरेच काही शेतकरी आता कृषिमंत्री आले म्हटल्यावरती तर जमा होणारच झाले तर आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत काही न्यूज चॅनलचे देखील अँकर्स तिथे गेलेले होते. त्या दरम्यान कोकाटे यांना जे की कर्जमाफी संदर्भात काही प्रश्न विचारण्यात आले. आता त्या प्रश्नावरती कृषी मंत्र्यांचं काय उत्तर आले हे तुम्ही काही न्यूजच्या माध्यमातून ऑलरेडी बघितलं असेल, तरी देखील तुम्हाला सांगू शकतो की हे खूपच इम्पॉर्टंट न्यूज आहे शेतकऱ्यांना, कारण की कृषिमंत्री बराळे असं म्हणायला काय हरकत नाही. आता राज्यातील शेतकऱ्यांचे त्यांच्या प्रती उत्तर देत असताना त्यांच्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये काही कमेंट समोर आले ते की तुम्हाला सांगतो. तर काहींचं म्हणणं पडलं की कृषिमंत्री पिऊन तिथे गेलेले होते, काहींचं म्हणणं पडलं यांनी नाईन्टी टाकली होती, काहींचं म्हणणं पडलं की देसी लवर आहे म्हणूनच असं काही पण बोलू लागले. आता नेमकं कृषिमंत्री काय बोलले आणि नेमकं काय प्रश्न त्यांना विचारण्यात आले थोडक्यात आपण इथे जाणून घेऊया शेतकरी. तर थेट शेतकऱ्यांच्या माध्यमातून ते प्रश्न विचारण्यात आले. एका शेतकऱ्यांनी सहज प्रश्न विचारला आहे की साहेब आता जे की राज्यातील कर्जमाफी संदर्भात तुमची काय भूमिका आहे, कारण की आता लेटेस्टमध्ये ती की राज्याचं विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन देखील पार पडलं आणि बरेच काही मंत्रिमंडळ निर्णय देखील पार पडले, परंतु कर्जमाफी संदर्भात कोणता निर्णय घेणे तर दूर, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार हेच म्हणतात की आता कर्जमाफी श- सध्या तरी शक्य नाही आणि सर्व कर्ज तुम्ही बँकांना पूर्ण परतफेड करून द्या, जे की एकतीस मार्च पूर्वी त्यांनी भरण्या भरायचं सांगितलं होतं. तुम्ही काय याच्यावरती तुमची काय भूमिका आहे, काय सांगू शकता नाही का कृषी मंत्र्याच्या नात्याने? तर कृषी मंत्र्यांनी त्याच्यावरती उत्तर देत असताना म्हटलंय की कर्जमाफी कर्जमाफी काय करताय की कर्जमाफी तुम्हाला आठ ते दहा वर्ष गेले की शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय स्थिती झाली आणि कर्जमाफीच्या पैशाचं नेमकं तुम्ही काय करताय याची एक व्हिडिओ क्लिप देखील आहे, ते देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये इथे पुढे प्ले करणार आहे. आता कर्जमाफीच्या पैशाचं नेमकं तुम्ही काय करता, उलटा प्रश्न त्यांनी शेतकऱ्यांना तिथे विचारला की तुम्ही कर्जमाफीच्या पैशाचं काय करताय आणि माणिकरावजी कोकाटे यांनी त्याच प्रश्नाला स्वतःहूनच उत्तर दिलं की कर्जमाफीच्या पैशाचं शेतकरी काय करतात की काही साखरपुडे, लग्न सोहळा असे इत्यादी विविध कार्यक्रम म्हणजे की ह्या कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी करतात असं उत्तर त्यांनी ती काही तिथे न्यूज अँकर्सला आणि त्या शेतकऱ्यांना उत्तर देत असताना सांगितलंय. तर याच्या माध्यमातून हेच समोर येते शेतकरी म्हणून की कोकाटे चक्क बराळले आणि काही पण तिथे बरावू लागले असे मला काय हरकत नाही. एक व्हिडिओ क्लिप देखील आहे, ती देखील तुम्ही ते बघू शकता शेतकरी म्हणून नक्कीच व्हिडिओ क्लिप पूर्ण पहा.
वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचंच नाही.
नाही नाही, त्या- त्यांना
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही बिलकुल नाही. खरंच
सरकार तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
हो.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तर शेतकरी अशा मंत्र्या संत्र्या लोकांचा नक्कीच विरोध करायलाच पाहिजेत. यांच्या विरोधात काही ना काही आक्रमक व्हायलाच पाहिजेत. नसता हे काही पण इथे बोलायला लागले. आता कृषी मंत्र्यांचे वय किमान विचार केला तर सत्तर क्रॉस ते असेलच त्यांच्या सर्व याच्यावरून समजते. तर यांना थोडी तरी वाटायला पाहिजेत, कारण की एकतर शेतकरी आधीच कर्जमाफी संदर्भात खूप जास्त परेशानी ते आहे. शासनाने खूप उलटे सुलटे निर्णय घेतले आणि हे तर काय तर म्हणतात की कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी साखरपुडे करतात, लग्न करतात, त्यांना थोडी तरी ते शर्म नावाची जी चीज असते ती वाटायला पाहिजे. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच लाईक करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.